Dinu Mohite सोबतच्या या सह्याद्रीच्या स्वर्गीय प्रवासात तुमचे सहर्ष स्वागत आहे. ट्रान्स सह्याद्री मोहीम वारी दुर्ग संवर्धनाची किल्ले साल्हेर ते किल्ले पारगड पर्यंतचा आमचा हा पायी प्रवास. आज आम्ही पोचलोय घनगडच्या पायथ्याशी असलेल्या bhabhurde गावामध्ये आणि आमचा आज आजचा मुक्काम होता लेखक, कवी आणि mulshi सत्याग्रहाचे क्रांतीसूर्य असं आपण ज्यांना म्हणतो ते एक एकनाथराव दिघे साहेब यांच्या घरी. आणि सकाळी आम्ही घनगड करून आलो, घनगड बघून आलो आणि इथे आम्ही थांबलो होतो. सरांनी आमची उत्तम व्यवस्था केली. सर खूप खूप धन्यवाद तुमचे. कधी मुंबईला आला तर नक्की भेट द्या, पुण्याला आला तर स्वप्नील भाऊंना भे भेट द्या तुम्ही. खरंच या माऊली आणि बा सर धन्यवाद sir, thank you so much. Gutke या गावातून पायी प्रवास करायला सुरुवात केलेली आहे. तर आम्ही चालू अंधारबनच्या दिशेने. तिघच आहे आम्ही. अंधारबनमध्ये लोक पावसाळ्यामध्ये अंधारबन अनुभवतात, आम्ही आता हिवाळ्यामध्ये अंधारबन अनुभवतोय. कसं अंधारबन आहे ते बघू आता, अंधारबन कसं असेल. हा अंधारबनचाच भाग आहे, त्या काळी होता. समोर दिसते ही कुंडलिका व्हॅली, भन्नाट आहे यार. कुंडलिका व्हॅलीचं खोरं आहे, क्या बात आहे, जबरदस्त. अंधारबनच्या अगोदरची जी वाडी लागते हिरडी, तेथे आम्ही आता पोचलोय आणि थोड्याच वेळात आमचा Trek चालू झालेला आहे ऑलरेडी. पण आता सुरुवात करू चालायला हिरडीपासून. परत थोडा विश्रांती घेतलेली होती आम्ही इथे हिरडीला अंधारबनमधून.
हा दरबाराने
आता बाबा आपल्याला गाईड म्हणून भेटलेले आहेत. बाबा तुमचं नाव काय?
मेंगडे, मारुती मेंगडे.
हां, मारुती मेंगडे बाबा आपल्याला भेटलेले आहेत गाईड म्हणून. आता ते आम्हाला अंधारबनचा मार्ग दाखवत होते. ॲक्च्युली आम्ही खालून त्या साईडून गेलो होतो. चला, खऱ्या अर्थाने अंधारबनला सुरुवात झालेली आहे. हा सगळा अंधारबनचा एरिया आहे. अंधारबन म्हणजे पूर्ण अंधार अरण्यात सूर्याची किरणंही पोचत नाहीत असे अंधारबन. पूर्ण सावळी आहे. हे सगळं रिझर्व्ह फॉरेस्ट आहे सगळं. पावसाळ्यात बघाल ना, पावसाळ्यात इकडं गर्दीमध्ये चालायला जागा नसते, एवढं लोक असतात, एवढी टुरिस्ट असतात, पर्यटक. पण आज आम्ही तिघच आहोत अंधारबन मार्गे.
नसला तरी घामाच्या दारांनी पावसाचा आनंद घेत आहे आम्ही.
आनंद घेत आहेत आम्ही, पावसाचा आनंद घामाच्या दारातून घेत आहेत. मस्त. हाय ग, मार्किंग केलेली आहे सगळी, तरी पण ते बाबा आले, नो प्रॉब्लेम, त्यांना थोडी चहा पाणी झाली. हे बघा, हे मार्किंग आहे इथे. अंधारबनमध्ये जेव्हा आम्ही प्रवेश केला त्यावेळेला बाबाने आम्हाला अंधारबनच्या अगोदर सोडलं, म्हणजे दाखवलं, कारण आम्ही थोडी वाट चुकलो होतो. त्यानंतर अंधारबनमध्ये पूर्ण नीरव शांतता होती. आम्हा तिघांशिवाय तिथे कोणीही नव्हतं. मी, स्वप्नील भाऊ आणि ज्ञानू दीदी. आम्ही एवढे सावकाश चालत होतो आणि सावधान, कारण पक्ष्यांचा आवाज आणि किड्यांचा किरकिराट याच्याशिवाय काहीही आम्हाला ऐकायला मिळत नव्हतं. न जाणो एखादा प्राणी आमच्यासमोर अचानक आला, म्हणून आम्ही एकदम शांत चालत होतो, जेणेकरून नि निसर्गाची जी शांतता आहे तिला भंग पावू नये यासाठी.
अंधारबन मी ज्ञानू.
या बघा, या बघा, या जागा आहेत, ह्या या अंधारबनची जागा आहेत ना, हे लोक पावसाळी पूर्ण गजबजलेलं असतं आणि इकडे उन्हाळ्यात आणि हिवाळ्यात कोण नसतं. पण ॲक्च्युली आम्ही आता अंधारबन हिवाळ्यात अनुभवतोय आणि त्या अंधारबनची नीरव शांतता काय असते ती आता आम्ही आम्हाला ना खूप भारी वाटते, एकदम मनाला भावते. आणि ह्या सगळ्या नीरव शांततेमध्ये आम्ही फक्त तिघंच आहे. हे बघा, आमची ज्ञानदीदी, आमचे टीम लीडर आणि हा स्वतः Dinu Mohite कोकणकर. ही शांतता खरंच जर अनुभवायचं असेल तर अंधारबन नक्की गाठा. असं नाही की ते पावसाळ्यातच अनुभवलं पाहिजे, पावसाळ्यात तर ते खूप छान आहेच, पण त्याची जी <laughs> शांतता आहे आणि पक्ष्यांचे आवाज, रातकिड्यांचे आवाज, आपण जर रात रातकिड्यांचे आवाज ऐकतो ते रात्री ऐकतो, अंधारबनमध्ये ते दिवसा आपल्याला ऐकायला मिळतात रातकिड्यांचे आवाज. असे आवाज ऐकायचे असतील तर अंधारबन नक्कीच गाठा, पण तो पावसाळा नाही तर हिवाळा किंवा उन्हाळा गाठा, कारण पावसाळ्यामध्ये इकडे मच्छर, पाऊस बीस भरपूर असतो, तुफान असतं सगळं. तीच नीरव शांतता अनुभवत आम्ही आता पुढे चाललोय tamhini घाटात. हो हो, हे बघा, भले भले मोठे मोठे वृक्ष उन्मळून पडलेत, कोसळून पडलेत, ते सगळे पार करत यावं लागतं अंधारबनमधून. ह्याला मच्छर भरपूर आहे. थांब थांबायचे कुठे, जिथं थांबशील तिथं मच्छर चावायला सुरुवात.
हे कुंडलिकाचं खोरं अंधारबन, इथंच बसून इकडे बसून असे मस्त फोटोज वगैरे काढतात. चला, एक ओढा लागतो इथे. आई ग, अंधारबनच्या ट्रेकच्या ट्रेकमध्ये पावसाळ्यामध्ये याला खूप पाणी असतं, तर सगळीकडे फुल पाणी असतं. आणि ब्रिज हा ये ना, कसली भीती. हा ब्रिज ओलांडतोय आम्ही. Trek आमचा अंधारबनचा Trek आता बहुतेक संपलेला आहे, आता संपेल दहा पंधरा मिनिटात. आणि लास्टच्या टप्प्यात आम्ही आता आहोत. लास्टची टप्प्याचा हा ब्रिज आपण बघू शकता. पावसात खूप पाणी असतं इकडं, खूप धमाल असते. पावसामध्ये ओढ्याला भरपूर पाणी असल्यामुळे ह्या सगळ्या केबल्स लावलेल्या आहेत अँकर मारून, त्यामुळे यांना धरून हा ओढा पार करावा लागतो. शेवटच्या टप्प्यात आम्ही आता आलोय. आता हा पूर्ण झाला आमचा Trek, होतोय पूर्ण, पाच दहा मिनिटात होईल पूर्ण. tamhini गावात आम्ही आता पोचतोय दरमजल करत. हे आमचे सगळे चालतात आहेत. बघा, vinzaidevi च्या मंदिरात आम्ही आता पोचतोय. संध्याकाळचे साडेसहा वाजलेत, सॉरी पावणे सहा झालेत, सव्वा सहा <laughs> सव्वा सहा झाल्या.
समोसा
ह्या इकडं भाताच्या ओडव्या आहेत, आडव्या.
किती
हा किती आहेत त्या.
किती बाद झाला समोर त्यांचा.
डमडरे सर इथेच थांबले होते. इथे एक हापसा आहे पाण्याचा आणि प्रधान डॉक्टर प्रधान यांचं घर, तेच आम्ही आता विचारणार आहोत. चला विंझाई देवीचं दर्शन घेऊ आता. आता पोचलोय हे बघा विंझाई देवीचं मंदिर. इकडे आहे विंझाई देवीचं मंदिर tamhini गावामध्ये, विंध्यवासिनी आणि कालिका माता मंदिर, हनुमान मंदिर, प्रशस्त मंदिर आहे, प्रशस्त सभा मंडप.
नवीन मंदिर आहे ऍक्च्युली बाबा.